जीप शाळा आणि ग्रामपंचायत वाली येथे प्रजासत्ताक दिन साजरा. वाली ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद शाळा वाली येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळा समिती अध्यक्ष श्री युवराज लेहारकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ग्रामसचिव श्री आर हवा साहेब, सरपंच श्री दीपक सुभाषराव कडू, उपसरपंच आमचे तालुका प्रतिनिधी श्री ज्ञानेश्वर उत्तमराव वरघट, तंटामुक्ती अध्यक्ष श्री गोविंदा लसुणकुटे, तलाठी देशमुख ताई, ग्रामपंचायत सर्व सदस्य आणि शाळेचे मुख्याध्यापक श्री एम एम राठोड सर आणि शिक्षिका पूनम तराडे मॅडम, समता सैनिक दलाचे अध्यक्ष सदस्या, ग्रामपंचायत कर्मचारी आणि गावकरी मंडळी उपस्थित होते. यावेळी शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम आणि नाटक मोठ्या उत्साहात सादरीकरण केले. लहान मुलाचे कार्यक्रम पाहून प्रत्यक्षदर्शींनी त्यांना बक्षीसही दिले.
भारत माता की, भारत माता की. नमस्ते. दो तीन, फिर से नमस्ते. दो तीन, विश्राम.